नमस्कार, Pranita's Recipe Marathi मी आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल प्रचंड खुसखुशीत अशा आणि झटपट तयार होणाऱ्या सुक्या खोबऱ्याच्या करंज्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर चला यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पहिल्यांदा बघूया. तर ह्या करंज्या बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी खोबरा किस घेतलेला आहे. साधारण 5 खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतल्यात. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट जो विकत मिळतो तो सुद्धा घेऊ शकता. एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी काजू बदामाचे या प्रकारे पावडर थोडीशी जाडसर करून घेतली आहे. अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे. तर प्रथम आपल्याला एका पॅनमध्ये गॅसवर खोबरा किस छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान कुरकुरीत होईल आणि करंजीच्या सारणामध्ये त्याची टेस्ट जास्त छान लागेल. तर अतिशय खुसखुशीत ह्या करंज्या तयार होतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने ह्या तयार होतात. वेळ फार कमी लागतो आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ह्या तयार करता येतात. तर सध्या लॉकडाऊन असल्यामुळे आपण बाहेर जाऊ शकत नाही किंवा वेळेची मर्यादा असते, तर त्यामुळे अगदी उपलब्ध साहित्यामध्ये आपण हे बनवत आहोत. तर यातच आपल्याला काजू बदामाचा किस या प्रकारे घालायचा आहे आणि तो सुद्धा खोबऱ्यासोबत 1 मिनिटभर छान असा भाजून घ्यायचा आहे. तर त्यामुळे तो सुद्धा खमंग छान कुरकुरीत असा टेस्टी बनेल. तर खोबरा किस भाजून झालेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर यामध्ये आता आपण पिठी साखर घालतोय 1 वाटी. तर ही आवडीनुसार पिठी साखर आपण कमी जास्त घ्यायची आहे, आपल्याला जसं गोड आवडतं तसं. अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. आता आवडीनुसार यामध्ये आपण चारोळी टाकू शकता किंवा तीळसुद्धा टाकू शकता. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा, आपलं सारण आता तयार झालेलं आहे. तर आता आपण पारीसाठी इथे पीठ भिजवून घेत आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. अर्धी वाटी यामध्ये रवा घालते आहे. रवा बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये 2 चमचे तुपाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तूप किंवा तेल जे आपण मोहनासाठी वापरणार ते जास्त घ्यायचं नाही, नाहीतर आपल्या करंजीची जी पारी असते ती खूप तेलकट लागते, तुपकट लागते. आता हाताने एकदा परत आपण मिक्स करून घेऊया.
आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर गोळा फार सैलसरसुद्धा मळायचा नाही आणि फार घट्टही मळायचा नाही, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. तर मीडियम कन्सिस्टन्सीचा आणि मीडियम थिकनेसचा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा मळून झाल्यानंतर आपण अर्धा तास याला रेस्ट करायला ठेवतो, त्यामुळे मैदा छान फुलतो, त्यामुळे अतिशय घट्टसुद्धा हा गोळा मळू नका. तर यामध्ये आपण रवा थोडा जास्त वापरलेला आहे नेहमीच्या करंजीच्या पारीपेक्षा, कारण या अगोदरसुद्धा मी करंजीचे 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर या रव्यामुळे ही करंजीची पारी ही अतिशय कुरकुरीत होते. आता हे व्यवस्थित आपण या प्रकारे छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हा आपला गोळा तयार आहे. तर आपण अर्धा ते पाऊण तासासाठी याला झाकून ठेवूया. बघा पाऊण तास झालेला आहे. आता बघा गोळासुद्धा छान असा सेट झाला आहे, रवा छान फुललेला आहे. आता याला आपण छान असं मळून घेऊया एकदा. तर जेवढा आपण हा गोळा रगडणार तेवढा तो छान सॉफ्ट होतो आणि रव्याचे कणसुद्धा त्यामध्ये छान बारीक होतात. तर आता आपण या गोळ्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. या गोळ्याच्या आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. तर एकदमच सर्व गोळे बनवून घ्यायचे नाही. आता इथे मी थोडा मैदा घेतलेला आहे, आपण पुरी लाटतोय त्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर या प्रकारे आपण आता छान अशी पुरी लाटून घेऊया. तर इथे करंजी आपण 2-3 पद्धतीने करू शकता, साच्याच्या साहाय्याने सुद्धा किंवा हाताने सुद्धा. आता याप्रमाणे आपल्याला ज्या आकारात करंजी हवी त्या आकारात आपण पुरी लाटायची आहे. तर इथे मी गोल आकारामध्ये पुरी लाटून घेत आहे. तर ह्या karanjia मी आता हातानेच बनवणार आहे. तर या पद्धतीने बघा पुरीवरती सारण आपल्याला ठेवायचं आहे. साधारण 3 चमचे सारण आपण इथे या प्रकारे पुरीवर ठेवणार आहोत. एका साईडला ठेवायचं आणि मधोमध ठेवायचं. साईडला गेलेलं सारण बरोबर या प्रकारे चमच्याने मधोमध करायचं, कारण आपल्याला या पुरीचे काठ जोडायचे असतात, त्यामुळे काठावर पडू द्यायचं नाही, नाहीतर आपली जी पुरी आहे, जी करंजी आहे ती फुटते. त्या पद्धतीने व्यवस्थित आपण हे करून घ्यायचं आहे. आता साईडला आपल्याला याला पाणी किंवा दूध लावायचं आहे. इथे मी दूध वापरते आहे. या प्रकारे एखाद्या आईस्क्रीमच्या काडीला थोडासा कॉटन गुंडाळायचा आणि या प्रकारे आपल्याला थोडंसं दूध किंवा पाणी काठाने लावून घ्यायचं आहे. तर त्यानंतर या प्रकारे आपण पुरीला दुमड घातलेली आहे आणि बोटाने या प्रकारे प्रेस करायचं, म्हणजे घडी छान मध्ये एकमेकींना चिकटेल.
आता ही आपली करंजी भरून रेडी आहे. आता थोडासा आपण छान शेप देण्यासाठी इथं शंकरपाळी कटर वापरलेला आहे. या प्रकारे कट करायची पुरीची साईड, म्हणजे छान अशी झिगझॅग डिझाईन आपल्या करंजीला येते. तर आपल्याकडे शंकरपाळी कटर नसेल तर आपण फोर्कच्या साहाय्याने म्हणजे काटे चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हे करू शकता. तर याआधी दिवाळी स्पेशल करंजी रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्यामध्ये सुद्धा करंजी 2-3 प्रकारे कशी भरायची ते सांगितले आहे. ती रेसिपी तुम्ही जरूर बघा. तर या प्रकारे बघा आपली ही करंजी भरून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी उर्वरित karanjia बनवून घेणार आहे. तर बघा इथे सर्व karanjia भरून झालेल्या आहेत, तयार झाल्या आहेत. साधारण 15 ते 20 karanjia आपल्याला जशी साईज हवी त्यानुसार कमी जास्त होऊ शकतात. तयार झालेले आहेत इथे तुम्ही बघू शकता. आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मीडियम तापलं की आपल्याला त्यामध्ये karanjia तळून घ्यायच्या आहे. जास्त गरम तेलामध्ये तळायच्या नाही. हळूहळू आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि गरजेनुसार कमी जास्त करायची. जर गॅस जास्त ठेवला तर ही पारी लवकर जळते आणि गोल्डन रंग येतो. तर तुम्हाला जर गोल्डन रंगावर तळायचे असतील तर तुम्ही तळू शकता. तर इथे या प्रकारे बघा छान अशी फुगलेली आहे करंजी, तुम्ही बघू शकता. आतलं सारण फार खुसखुशीत आहे, त्यामुळे ती प्रचंड फुगते आणि मस्त छान दिसते, खुसखुशीत होते. तर एक साईड झाल्यानंतर या प्रकारे पलटवायची आणि दोघी साईडने आपल्याला छान अशी ती हलक्याशा गोल्डन ब्राऊन रंगावर तळायची आहे. तर बघा इथे आपली करंजी छान तळून झालेली आहे. आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर अजिबात तेलकट झालेली नाही आहे, कारण आपण यामध्ये रव्याचं प्रमाण पारीच्या पिठामध्ये जास्त वापरलं आहे. याच पद्धतीने इथे मी उर्वरित karanjia तळून घेते आहे. तर आता आपल्या सर्व karanjia इथे तळून तयार झालेल्या आहेत. बघा किती छान अशा तळून झालेल्या आहेत आणि अत्यंत कुरकुरीत अशी तिची पारी झालेली आहे. तर या ठिकाणी इथे मी तुम्हाला एक करंजी फोडून पण दाखवते. तर बघा तुम्ही आवाजसुद्धा ऐकला असेल, अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत ही करंजी तयार झालेली आहे. आतलं सारणसुद्धा बघू शकता.
आज आपण दिवाळीसाठी इन्स्टंट karanjia कशा करायच्या याची रेसिपी बघूया. तर बघा अतिशय खुसखुशीत अशा ह्या karanjia तयार होतात. याचं आवरण तुम्ही बघू शकता किती छान खुसखुशीत झालेला आहे आणि खूप नरमसुद्धा आणि आतलं सारणसुद्धा आपण खूप टेस्टी बनवलेलं आहे, अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच. तर चला बघूया आपण कृती. तर सुरुवातीला आपण करंज्यांच्या आवरणासाठी गोळा मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे तेलाचे किंवा तुपाचे कडकडीत असे मोहन घालायचे आहे. तर इथे मी तेलच वापरलेलं आहे. साधारण 2 ते 3 चमचे आपण कडकडीत तेल इथे घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
तर हाताच्या मदतीनेच इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. छान असं संपूर्ण मैद्याला हे कडकडीत तेल लागलं पाहिजे. तर असा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन पुरेसे झालेलं आहे पिठासाठी. तर आता याला आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊया. तर फार सैलसर पण गोळा मळायचा नाही आहे, तर थोडा घट्टसरच आपण हा गोळा मळून घेऊया. तर या पद्धतीने इथे मी हा गोळा मळून घेते. तर बघा गोळा तयार झालेला आहे. तर या प्रकारे छान त्याला प्लेन करून घ्यायचा आणि आता साधारण आपण 15 ते 20 मिनिटांसाठी याला झाकून ठेवूया. एखादं कापड किंवा एखादी प्लेट यावर झाकून ठेवून द्यायची आहे. तर आता आपण सारण बनवूया. त्यासाठी इथे मी 3 वाट्या खोबरा किस घेतला आहे, 1 वाटी रवा, बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यासाठी 1 वाटी पिठी साखर घेतली. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठी साखर जास्त घेऊ शकता. 10-12 काजू, 10-12 बदाम आणि काही चारोळ्या घेतल्यात. त्यानंतर वेलची पावडर लागणार आहे आपल्याला आणि यामध्ये तुम्ही जायफळ पूड किंवा अजून तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर करू शकता. तर सुरुवातीला इथे मी खोबरा किस छान खमंग भाजून घेत आहे. हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला खोबरा किस. तर बघा इथे बघू शकता तुम्ही भाजून झाला आहे. तर आता काजू आणि बदामसुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर याने टेस्ट छान लागते सारणाची. चारोळ्या पण थोड्या भाजून घेते आहे. तर इथे आता आपले हे संपूर्ण जिन्नस भाजून झालेले आहेत. तर इथे कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे. साधारण इथे अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. त्यामध्ये रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे खमंग. तर या पद्धतीने सारखं परतत राहायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला रवा भाजण्यासाठी लागतील. तुम्ही बघू शकता इथे रवा बघा छान भाजून झालेला आहे, छान तूप मिक्स झालेलं आहे रव्यामध्ये. तर आता आपण काजू आणि बदामसुद्धा बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर बघा आता या रव्यामध्येच आपल्याला गॅस बंद करून पिठी साखर घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरम असताना पिठी साखर छान रव्यामध्ये मिक्स होईल. तर या पद्धतीने बघा एकजीव झालेली आहे साखर. यामध्येच भाजलेला खोबरा किस घालायचा आहे आणि चारोळ्या, वेलची पावडर आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आता हे सारण तयार आहे. तर यामध्ये आपल्याला आता काजू बदामची पावडरसुद्धा घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. तर आपण थोडंसं हातावर घेऊन चव घेऊन बघायची. तर तुम्हाला साखर कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी पिठी साखर घालू शकता. तर आता हे सारण रेडी आहे. तर बघा आपला गोळा पण छान सेट झालेला आहे मैद्याचा. एकदा परत मैदा छान चुरून घ्यायचा आहे आपल्याला, मळून घ्यायचा आहे.
तर हा गोळा आता रेडी आहे. तर इथे एक पोळपाट लाटणं घेतलेलं आहे मी. आता आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटायच्या आहे. आपल्याला करंज्या जेवढ्या साईजच्या हव्या असतील, लहान मोठ्या, त्याप्रमाणे आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. तर इथे मी गोल पुऱ्या करणार आहे. जर तुम्ही साच्यामध्ये भरत असाल तर लांबट पुरी करायची, साच्याची साईज बघून. तर या पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेत आहे. तर यामध्ये आपण मोहन घातल्यामुळे मैदा छान तेलकट राहील, मैद्याच्या पुऱ्या त्या कडक होणार नाही हवेने. तर आता यावर मी कापड झाकून ठेवून देते, म्हणजे अशाच राहतील छान. तर आता आपण एक एक करंजी भरूया. तर करंजीच्या 2-3 पद्धती भरण्याच्या मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर इथे पुरीच्या आकारानुसार सारण टाकायचं. साधारण 2 चमचे सारण घातलेलं आहे मी ते पुरीवर. आणि साईडने आपल्याला याप्रमाणे पाणी लावून घ्यायचं आहे थोडं, म्हणजे करंजी छान चिपकून राहील, फुटणार नाही तेलामध्ये तळताना. आणि या पद्धतीने तिला दुमडायची आहे आणि बोटाच्या मदतीने छान प्रेस करायची आहे. तर इथे मी या प्रकारे बोटाने प्रेस करून घेत आहे. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर इथे साच्याचा वापर न करता आपण करंजांना छान या प्रकारे काटे चमचेच्या साहाय्याने डिझाईन देऊ शकतो. तर या पद्धतीने साईडने प्रेस करायचं आहे. तर तयार आहे आपली छान डिझाईनची करंजी. तर आणखी इथे दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला करंजीला आकार कसा द्यायचा ते सांगते. तर सुरुवातीला या प्रकारे सारण टाकून घेतलंय, साईडने पाणी लावायचं, छान अशी दुमड मारायची आणि प्रेस करायचं. कडा व्यवस्थित दाबल्या गेल्या पाहिजे. आणि या प्रकारे शंकरपाळीचं जे चमचा मिळतो या प्रकारे, तर या व्हीलच्या साहाय्याने आपल्याला असा छान करंजीला आकार देता येतो, तुम्ही ते बघू शकता. तर तयार आहे आपली डिझाईनची दुसऱ्या प्रकारची करंजी. तर आणखी एका पद्धतीने करंजी भरून दाखवते. तर या पद्धतीने फक्त तोंडाकडचा भाग सोडून बाकी भागाला या प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे. थोडासा भाग आपल्याला पाणी न लावलेलाच ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने हे पुरी बोटावर घेऊन पाणी लावलेला भाग एकमेकावर प्रेस करून छान हे काठ दाबून घ्यायची आहे या पद्धतीने. तर ही पोकळ अशी करंजी तयार होते आणि त्यामध्ये आपल्याला चमच्याच्या मदतीने सारण भरायचं आहे या प्रकारे. तर अगदी मावेल एवढं सारण भरायचं आणि या प्रकारे बोटाने प्रेस करायचं आणि वरचा थोडा भाग साईडचा खाली राहिला पाहिजे. तर या पद्धतीने बघा तर तो आपण आता जोडण्यासाठी वापरणार आहोत. तर त्यालासुद्धा आपल्याला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याला एकमेकावर प्रेस करून करंजी आपली पूर्ण दाबून घ्यायची आहे. तर इथे तयार झालेली आहे आपली करंजी. बघा किती सुंदर अशी टम्म भरलेली करंजी तयार आहे. तर तुम्हाला आवडत असल्यास हिलासुद्धा तुम्ही काटे चमच्याच्या मदतीने किंवा शंकरपाळी करण्याच्या व्हीलने साईडने तुम्ही आकार देऊ शकता या प्रकारे. तर अशा प्रकारे तयार आहे आपली छान डिझाईनची करंजी, टम्म अशी फुगलेली. तर तुम्ही कोणत्याही पद्धतीने करंजी बनवू शकता जी तुम्हाला सोयीची वाटेल. तर आता इथे मी सर्व karanjia बनवून घेतल्यात. तर गॅसवर इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे पॅनमध्ये. तेल गरम झालं की नाही थोडा गोळा सुकून बघायचा. छान तळून वरती आला आहे म्हणजे तेल तापलं आहे. अगदी कडकडीत तेल तापवायचं नाही आहे karanjia तळण्यासाठी. तर मीडियम टेम्परेचरच्या तेलावरच आपल्याला ह्या karanjia तळायच्या आहे. गॅसची फ्लेमसुद्धा लो करायची, लो टू मीडियम गरजेनुसार. आणि छान आपल्याला थोड्याशा व्हाईट आणि किंचित गोल्डन रंगावर ह्या karanjia तळून घ्यायच्या आहेत. एक साईड छान झाली की त्यांना पलटवायचं हळूवार. बघा आपण तेलाचं मोहन दिले असल्यामुळे छान बबल्स आलेले आहेत करंज्यांवरती आणि अतिशय खुसखुशीत अशी हिची पारी होते. तर बघा या पद्धतीने सर्व karanjia मी तळून घेते. तर karanjia तळून झाल्यात तर काढून घेऊया एका टिश्यू पेपरवर. तर तयार आहेत आपल्या खुसखुशीत karanjia. आतलं सारणसुद्धा खोबऱ्याचं अतिशय चविष्ट आणि वरचं आवरणसुद्धा खूपच खुसखुशीत झालेलं आहे. बघा तुम्हाला एक करंजी इथे मी फोडून दाखवते. बघा अगदी चटकन फुटते. तर तयार आहे आपली खुसखुशीत अशी करंजी.
अशा ओल्या नारळाच्या अतिशय स्वादिष्ट karanjia बनवणार आहोत. तुम्ही ते बघू शकता किती छान अशी खुसखुशीत अशी पारी झालेली आहे आणि आतून सारणसुद्धा खूपच चविष्ट प्रकारे आपण बनवणार आहोत. तर ॲक्च्युली आपल्या चॅनलच्या सदस्या मीनाक्षीताई लोणकर यांची रिक्वेस्ट होती की ओल्या नारळाच्या karanjia प्रमाण आणि कृती द्या, त्यामुळे मी ही रेसिपी अपलोड केलेली आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपण पारीसाठी गोळा मळून घेऊया. त्यासाठी एक वाटी मैदा इथे बाउलमध्ये घातलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे रवा घातला आहे आणि आता हा आपण थोडंसं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे गरम तुपाचे मोहन घालायचे आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला हे तूप लागलं पाहिजे.
तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर गोळा जास्त ढिलाही नाही मळायचा आणि जास्त घट्टही नाही मळायचा. तर बघा या प्रकारे आपला गोळा मळून झालेला आहे. आता छान यातला व्यवस्थित असं आपण मळून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून आपण अर्धा तासासाठी याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर इथे एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो जाड बुडाची पॅन घ्यायची. तर त्यामध्ये 1 वाटी दूध घातलेला आहे. तर आपण दुधाचा वापर करून हे सारण बनवणार आहोत. आणि यामध्ये 2 ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. तर ओले नारळ फोडायचे आणि त्यातील खोबऱ्याची जी पाट असते काळी ती काढून घ्यायची सोलणीने आणि त्याला मिक्सरमध्ये छान असं या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आणि ते या सारणासाठी वापरायचं आहे. तर आता आपण हे एकसारखं व्यवस्थित हलवत राहूया दुधामध्ये. आता यामध्येच आपल्याला साखर घालायची आहे. तर आवडीनुसार साखर घालायची. इथे मी साधारण 7 ते 8 चमचे साखर घालते आहे. जेवढं गोड हवं त्यानुसार आपण साखर इथे कमी जास्त घेऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी फ्रेश साय घालायची आहे, दुधावरची साय. तर यामुळे अतिशय छान असं टेक्स्चर आणि मस्त चव येते या सारणाला. तर यामध्ये तुम्ही आवडत असेल तर खवासुद्धा वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित आपण या प्रकारे हलवत राहायचं आहे. तर हे सारण बनवायला आपल्याला वेळ लागतो, परंतु अतिशय चविष्ट हे सारण तयार होतं. तुम्ही बघू शकता इथे मीडियम गॅसवर आपण हे शिजवत आहोत आणि छान आपल्याला हे सारण पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त साखर आणि ओल्या नारळाचं चव या प्रकारे कढईमध्ये गरम करून कोरडा झाल्यानंतर तो वापरू शकता, परंतु तो सुद्धा जास्त कोरडा होऊ द्यायचा नाहीये. किंवा यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ किंवा रवासुद्धा वापरू शकता. आता बघा मिश्रण बऱ्यापैकी कोरडं झालं आहे. तर यामध्ये अर्धी वाटी मी काजू बदामाची पावडर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण आणखी यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता, परंतु थोडी पावडर करून या प्रकारे घालायचे. आता या प्रकारे आपण हे कंटिन्युअसली हलवत राहूया. आपल्याला हे मिश्रण छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. यातील जे दूध आहे ते पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, तर साधारण अर्धा तास इथे लागलेला आहे मीडियम गॅसवर आणि मिश्रण आता बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे.
तर आता बघा मिश्रण छान कोरडं झालं आहे. यामध्ये आता आपण वेलदोड्यांची पावडर घालूया आणि एकदा परत मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला जास्त ओलसरसुद्धा ठेवायचं नाही आहे आणि जास्त कडकसुद्धा बनवायचं नाही आहे. जर आपण घट्ट बनवलं तर ते कडक बनतं आणि पातळ ठेवलं तरीसुद्धा आपली करंजी फुटू शकते. तर या पद्धतीने बघा साखर आपल्याला अगदी पाकासारखी कढईला चिकटलेली दिसते आहे. इथपर्यंत आपल्याला हे सारण शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला चिकट दिसते आहे, परंतु सुकल्यानंतर हे छान असं मोकळं मोकळं तयार होतं. आता या स्टेपला आपण इथे गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड व्हायला ठेवूया.
तर पहा, इथे आपला गोळासुद्धा छान इथे मुरून तयार झालेला आहे. आता थोडंसं आपण याला चोळून घेऊया आणि एका भांड्यामध्ये याला आपल्याला मुसलीच्या साहाय्याने छान असा कुटून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा, आपल्याला हळूवार थोडंसं त्याला कुटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी पुरी आहे ती छान लाटल्या जाईल आणि करंजीचं जे आवरण आहे ते प्रचंड खुसखुशीत होईल. तर बघा, छान असा हा गोळा कुटून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे घेऊन या प्रकारे पुरी लाटायची आहे. तर आपल्याला करंजी जेवढ्या आकाराची करायची, छोटी मोठी, त्याप्रमाणे आपण गोळा घ्यायचा आणि पुरी लाटायची. तर हे आपण आपल्याकडे जर करंजीचा साचा असेल तर त्यातसुद्धा बनवू शकता किंवा हाताने सुद्धा बनवू शकता. आता मी इथे तुम्हाला साच्यावरच बनवून दाखवणार आहे. तर बघा, पुरी या प्रकारे साच्यावर ठेवलेली आहे. आता बघा, तुम्ही बघू शकता छान असं कोरडं कोरडं हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण या करंजीमध्ये, या पुरीमध्ये भरूया. तर सारण साच्यामध्ये या प्रकारे मधोमध भरू शकता किंवा दोघी साईडने खोलगट भागामध्ये सुद्धा दाबून भरू शकता. आता साईडने आपल्याला थोडंसं दूध किंवा पाणी या प्रकारे पुरी चिकटण्यासाठी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरी जी आहे करंजी ती फुटत नाही. आता आपण साचा बंद करूया. तर आपली करंजी इथे तयार झालेली आहे. या पद्धतीने इथे मी संपूर्ण karanjia बनवून घेणार आहे. तर याआधी मी करंजीच्या 2 रेसिपी अपलोड केलेल्या आहे, त्यामध्ये करंजी वेगवेगळ्या प्रकारे साचा नसताना सुद्धा कशी भरायची, कशी डिझाईन द्यायची ते सांगितलेलं आहे. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर अक्षय तृतीया स्पेशल खानदेश पद्धतीने गुळाच्या सांजोऱ्या बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघा, अतिशय चविष्ट अशा त्या सांजोऱ्या तयार होतात. तर आता इथे आपल्या karanjia थोड्या सुकलेल्या आहेत, आता आपण तळून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. थोडासा तुकडा टाकायचा आणि तेल गरम झाल्याची खात्री करायची आणि मीडियम गरम असतानाच आपल्याला ह्या karanjia तळून घ्यायच्या आहेत. तर जास्त गरम तेलात तळल्या तर त्या जळतात, वरचं आवरण जास्त ब्राऊन रंगाचं होतं. तर दोन्ही बाजूंनी करंजी आपल्याला छान लाईट गोल्डन कलरवर तळून घ्यायची आहे. अतिशय खुसखुशीत आणि क्रिस्पी अशी तिची पारी तयार होते. त्याचबरोबर अतिशय चविष्ट असं हे सारण आपलं बनलेलं आहे. तर या पद्धतीने इथे मी सर्व karanjia तळून घेते. तर इथे सर्व karanjia तळून झालेल्या आहेत. एवढ्या सारणामध्ये आपल्या साधारण 6 karanjia इथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, अतिशय खुसखुशीत आणि अतिशय टेस्टी ह्या karanjia तयार झालेल्या आहे. तर ही रेसिपी तुम्ही या अक्षय तृतीयेला नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा.
त्याचबरोबर अक्षय तृतीया स्पेशल चनपापड्या, सांजोऱ्या, करंजी रेसिपी जरूर बघा आणि तुमचे रिप्लाय द्या. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. Thank you.